Good morning students. विषय मराठी, इयत्ता सातवी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाचनाचे वेड या पाठात मागील भागात आपण पाहिले, सोनालीने आईला मदत म्हटल्यावर आईने दिलेले गोष्टीचे पुस्तक एक दीड तासात वाचले आणि आईने सोनालीने अवांतर वाचन करण्याची युक्ती कशा प्रकारे सफल झाली ते आपण या भागामध्ये पाहणार आहोत. कथा तर सगळ्याच आवडल्या, त्यातली कोणती निवडावी ते समजेना. ती आईकडे गेली व आपल्या समोरील समस्या सांगितली. मग आईने तिला प्रत्येक कथेचा थोडक्यात सारांश एका पानावर लिहिण्यास सांगितले. सोनालीला प्रथम हे काम सोपे वाटले, पण एक दोन कथानंतर पुढच्या कथेत काय आहे हे पटकन आठवेच ना. तिने आईला मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते म्हणून सांगितले. खरे तर आज घरात आजी, आजोबा, बाबा, दादा, काकू, काका या साऱ्यांनाच सोनालीकडे पाहून नवल वाटत होते. पहा मुलांनो, सोनालीने जेव्हा ते कथा वाचल्या तेव्हा त्या सगळ्याच कथा तिला आवडल्या, पण त्यातली नक्की कोणती गोष्ट निवडावी हे तिला सुचत नव्हते. म्हणून ती आपल्या आईजवळ गेली आणि तिने आपल्या समोर जी अडचण निर्माण झाली होती, जी समस्या होती ती आईला सांगितली. तेव्हा तिला आईने सांगितले की प्रत्येक कथेचा थोडक्यात सारांश, सारांश म्हणजे समरी, त्या कथेचा जो सार आहे, जो संक्षेप आहे तो एका पानावर लिहून काढ. सोनालीला प्रथम हे काम सोपे वाटले, पण एक दोन कथा जेव्हा तिने लिहिल्या त्यानंतर पुढच्या कथेमध्ये काय आहे हे तिला आठवत नव्हते. म्हणून ती आईला म्हणाली की मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते. खरे तर सोनालीला अवांतर वाचन करणे आवडत नव्हते आणि म्हणूनच घरातील सर्व लोकांना म्हणजे घरातील आजी आजोबा, काका काकू, दादा या सगळ्यांनाच सोनालीकडे पाहून नवलच वाटत होते. आज तिने एक पान घेतले, त्या पानावर कथेचे नाव आणि त्या कथेत काय सांगितले आहे ते थोडक्यात लिहिले. बघता बघता तिचे पान भरले होते. ती पळतच आईकडे गेली आणि तिने आईला ते पान दाखवले. आईने ते सारे पाहून तिचे खूप कौतुक वाटले. आईने तिचे घरातल्या साऱ्यांपुढे कौतुक केल्यामुळे तिचा आनंद गगनात मावत नव्हता. शाळेत गेल्यानंतर तिने आपण काल आईला काय आणि कशी मदत केली ते सांगितले आणि सोबत एक कथा ऐकविली.
बघा, आईने जेव्हा तिला एक युक्ती सुचवली तेव्हा तिने एक पान घेतले आणि त्या पानावरती त्या कथेचे नाव आणि त्या कथेमध्ये थोडक्यात काय सांगितलेले आहे, म्हणजे त्या कथेचा जो सारांश आहे तो तिने लिहिण्यासाठी सुरुवात केली. आणि असे करता करता तिने संपूर्ण पान तिचे भरलेले होते आणि ते दाखवण्यासाठी ती पळतच आपल्या आईकडे गेली आणि तिने ते आईला पान दाखवले. जेव्हा ते आईने पाहिले तेव्हा आईला सोनालीचे खूप कौतुक वाटले आणि म्हणूनच आईने तिचे घरातल्या सर्व लोकांपुढे तिचे कौतुक केले. त्यामुळे आज सोनालीचा आनंद तर गगनातच मावत नव्हता. जेव्हा ती शाळेत गेली तेव्हा शाळेत गेल्यानंतर तिने आईला कशी आणि काय मदत केली ते सांगितले आणि सोबत एक कथासुद्धा तिने ऐकवून दाखवली. तिने आजपर्यंत कधीच अवांतर वाचन केले नव्हते. तिच्यातला हा आमूलाग्र बदल सर्वांना आनंद देणारा होता. वर्गात प्रथम बाईंनी आईला मदत केली म्हणून अभिनंदन केले आणि नंतर तिने वर्गात एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून कौतुकाने तिच्या पाठीवर शाबासकी दिली. बघा, सोनालीने आजपर्यंत कोणतीच पुस्तके अवांतर अशी वाचन तिने केलं नव्हती आणि हा जो तिच्यातील बदल आहे हा सगळ्यांनाच आनंद देणारा होता, म्हणजे घरातील व्यक्तींना सुद्धा आणि शाळेत सुद्धा. जेव्हा ती शाळेत गेली तेव्हा वर्गातील बाईंनी आईला मदत केली म्हणून सर्वात प्रथम तिचे अभिनंदन केले आणि नंतर तिने वर्गात एक छान अशी गोष्ट सांगितली म्हणून तिचे कौतुक करून तिच्या पाठीवर तिला शाबासकी दिली, म्हणजे तिच्या पाठीवर थोपाटले. सोनालीला आज खूप खूप आनंद झाला होता. तिने आता घरातल्या शाळेच्या वाचनालयातल्या अनेक पुस्तकांचे वाचन करायचे ठरवले होते. आईने सांगितल्याप्रमाणे तिने एक वही केली होती. त्यामध्ये ती आवडलेल्या ओळी किंवा एखादा प्रसंग लिहून ठेवत असे. सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी बाबांनी तिच्या वाढदिवसाला एक छानसे पुस्तक तिला भेट दिले आणि सोबत तिच्या वर्गातील साऱ्याच मुलामुलींना एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. सोनालीला आता पुस्तक वाचत जा असे सांगण्याची गरजच उरली नव्हती.
सोनालीला शाळेमध्ये जेव्हा कौतुक केले तेव्हा तिला खूप आनंद झाला. तिने घरातल्यासुद्धा आणि शाळेतल्या वाचनालयातल्या पुस्तकांचे वाचन करायचे तिने ठरवले होते. त्यासाठी आईने तिला एक वही करायला सांगितली. ती वही केल्यानंतर त्या वहीमध्ये प्रत्येक कथा किंवा एखादा जो त्यातल्या आवडलेल्या ओळी किंवा जो प्रसंग आहे तो तिच्या आईने तिला वहीत लिहून ठेवायला सांगितला. आणि यासाठी तिच्या वडिलांनी तिला प्रोत्साहन म्हणून, प्रोत्साहन म्हणजे मोटिवेट, आपण एखाद्यांना प्रोत्साहन देतो, मोटिवेशन करतो, त्याचप्रमाणे तिच्या बाबांनी तिच्या वाढदिवसाला एक छान असे पुस्तक तिला भेट दिले. शिवाय तिच्या वर्गातील जे तिचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा एक एक पुस्तक भेट म्हणून दिले. आणि आता सोनालीला पुस्तकही वाचत जा असं सांगण्याची गरजच उरली नव्हती, कारण सोनालीने ते पुस्तक वाचता वाचता तिला खरोखर वाचनाचे वेडच लागले होते. म्हणून मुलांनो, पुस्तके वाचल्याने आपल्या ज्ञानात भर पडते. म्हणून वाचाल तर वाचाल अशी म्हणच आहे, कारण वाचल्याने बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत पडतात. तर मुलांनो, ही कथा, या कथेमध्ये सोनालीला अवांतर वाचन करण्यासाठी तिच्या आईने कशा प्रकारे युक्ती केली आणि ती कशी सफल झाली याचं एक छानसं उदाहरण आपण सोनालीचे पाहिलेले आहे. तर मुलांनो, आपण सुद्धा पाठ्यपुस्तकांव्यतिरिक्त अनेक कथा, ज्या बोधपर कथा किंवा ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, वृत्तपत्रे वगैरे, त्यांचंसुद्धा वाचन आपण नित्य नियमित केले पाहिजे. धन्यवाद.